तर प्रेक्षकांनो, अशा पद्धतीने सायली या संतोषपर्यंत पोहोचली आहे. आजचा रिव्ह्यू खूप छान आहे ठरलं तर मग या मालिकेचा. सुरुवातीला आपण बघतोय या संतोषची बायको आणि मुलगी दोघीसुद्धा फुलं आणि बेल आणायला मार्केटमध्ये आलेले असतात. आता त्या संतोषची मुलगी जिद्द करत असते, आई मला ते खेळणं घेऊन दे ना. तिची आई म्हणते थांब ग जरा बाळा, पण ती तिच्या आईचं न ऐकता हात झटकून बाजूला त्या खेळण्याकडे आकर्षित होते आणि रस्ता ओलांडून पलीकडे जाते. आणि हिची आई पैसे देऊन वळते तर बघते तर काय, आपली मुलगी बाजूला नाही आहे आणि तिची आई पण खूप घाबरून जाते आणि इकडे ही मुलगी पण खूप घाबरते. आता तिची आई तिच्या मुलीला शोधायसाठी सगळीकडे धावाधाव करते. खूप गर्दीचं ठिकाण आहे आणि प्रचंड वाहने आहेत आजूबाजूला. आता ही मुलगी खूप घाबरते आणि आई तू कुठे आहेस म्हणून ओरडायला लागते आणि ओरडल्या ओरडल्या तिला चक्कर येते आणि ती जमिनीवर पडते. तेवढ्यात तिकडनं आपल्या सायलीबाई येत असतात रस्त्याने आणि बघतात तर काय, एक मुलगी रस्त्यात पडलेली आहे, कोणी तिच्याकडे बघत नसतं. सायली पटकन धाव घेते आणि तिला म्हणते, ए बाळा अगं काय झालं तुला, ए बाळा उठ ना. पण ती मुलगी बेशुद्ध झालेली असते. सायली येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची मदत मागते, कोणी मदत करतं का, कोणाची मुलगी आहे ही, पण कोणीच लक्ष देत नाही. सायली शेवटी रिक्षावाल्याला थांबवून तिला रिक्षात बसून हॉस्पिटलमध्ये नेत. आता इकडे ही संतोषची बायको त्याला फोन करून सांगते की अहो आपली मुलगी हरवली आहे ओ रुचा, तुम्ही लवकर इकडे मार्केटमध्ये या. आता अर्जुन घरी आलेला असतो. कल्पनाताई म्हणतात, अरे अर्जुन तू आलास का, अरे मला वाटलं सायली तुझ्याबरोबर येते की काय, म्हणजे तुमचं तसं ठरलं की काय. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं मम्मा, अजून सायली घरी आली नाही आहे का? कल्पनाताई म्हणतात, नाही ना रे, अजून घरी आली नाही आहे ती, मला वाटलं तुम्ही सोबत येता की काय. अर्जुन म्हणतो, अगं मम्मा येईल ती, जवळच कुठेतरी गेली असेल. तेव्हा या म्हणतात, अरे हो ती बेलाची पानं आणायला गेली आहे, मगाशीच गेली अरे ती. तेव्हा लगेच पूर्णाजी टोमणा मारतात, कधी महाशिवरात्र झाल्यानंतर गुढीपाडवा साजरा करायला घरी येणार आहे का ती? कल्पना, अभिषेक वेळेवर सुरू व्हायला हवाय, कोणामुळे सुभेदाराची परंपरा मोडायला नको. अर्जुन म्हणतो काही होणार नाही, थांब जरा पूर्णाजी. आता तो फोन करतो सायलीला, तेव्हा सायली म्हणते हो हो मी इथेच जवळ, मी येते. आता सायलीने तेव्हा सांगायला हवं होतं ना अर्जुनला की अशी अशी मुलगी सापडली आहे, तिला मी ॲडमिट करते, पण ती फक्त म्हणते हो हो येते मी. मग अर्जुन म्हणतो इथे जवळच गेली आहे सायली, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, 5 मिनटं उशीर झाला की तुम्ही पॅनिक होता. इकडे सायली त्या मुलीला ॲडमिट करते. मग डॉक्टर म्हणतात तिला पॅनिक अटॅक आला आहे, टेन्शन नका घेऊ, आपण इंजेक्शन आणि सलाईन देऊया म्हणजे तिला बरं वाटेल. मग ते डॉक्टर त्या मुलीचा इलाज करतात. मग सायली आता तिचे आईवडील येईपर्यंत तिची काळजी घेणारच ना प्रेक्षकांनो. पण आता हे अर्जुनला तिने सांगितलं असतं तर एवढं सगळं टळलं असतं. एनिवे, तर आता अर्जुन इकडे तयार झालाय पूजेसाठी. कल्पनाताई म्हणत असतात, सायलीचा फोन लागला का रे अर्जुन? अर्जुन म्हणतो, अगं मगाशी लागला मम्मा, आता लागतच नाहीये फोन. गुरुजी म्हणतात, काय मग पूजा सुरू करायची आहे का, मुहूर्त टळायला नको. पूर्णाजी म्हणतात, सुभेदारांच्या घरातला मुहूर्त कधीच टळला नाहीये गुरुजी, आज कुठल्याच परक्या माणसासाठी तर मुहूर्त अजिबात चुकणार नाहीये. जी मुलगी स्वतःला घरातली सून म्हणवतीये ना, तिचं बेजबाबदारपणे वागणं बघतीयस ना तू कल्पना.
तेव्हा अस्मिता लगेच म्हणते, काही नाही ग पूर्णाजी, तिला पुढे येऊन ना मोठ्या मोठ्या बाता मारायच्या असतात, काम करायच्या वेळेला सगळा उपयोग शून्य असतो तिचा. प्रतापराव म्हणतात, मला एक कळत नाही, आपण तिच्याबद्दल बोलून आपला वेळ का घालवतोय, त्यापेक्षा आपण अभिषेक सुरू करूया ना. अर्जुन म्हणतो, अरे डॅड पण मी. आता लगेच प्रतापराव त्याला म्हणतात, हां पुरे हं अर्जुन. अर्जुनला कळतच नाही असं काय बोलताय हे. मग लगेच प्रतापराव म्हणतात, अभिषेक सुरू करा गुरुजी. मग गुरुजी म्हणतात, अहो अभिषेकासाठी बेल लागेल, तो इथे दिसत नाहीये. मग ही विमल म्हणते, अहो बेल आणायलाच गेल्या आहेत सायलीताई, इतक्यात येतच असतील. पूर्णाजीला निमित्तच लागतं फक्त मध्ये मध्ये बोलायला. पूर्णाजी लगेच म्हणतात, झालं म्हणजे आता सुभेदारांच्या परंपरेत खंड पडणार. पण आता तेवढ्यात टपकली प्रिया आणि लगेच म्हणते, पूर्णाजी अगं मी असताना असं कसं खंड पडू देईल पूजेला, आणि त्या अर्जुनच्या बाजूला जाऊन उभी राहते. आता इकडे त्या संतोषची मुलगी उठते, म्हणजे शुद्धीवर येते आणि रडायला लागते, माझी आई कुठे आहे, माझ्या आईकडे जाऊ द्या ना मला. मग सायली तिला म्हणते, अगं बाळा तू ना रस्त्यात हरवली होतीस, बेशुद्ध झाली होतीस, हे बघ रडू नकोस हं, तुझ्या आईबाबांचा नंबर पाठ आहे का तुला? मग ती मुलगी म्हणते, हो मला पाठ आहे नंबर. मग आता सायली तिचा फोन चेक करते तर तो स्विच ऑफ झालेला असतो. मग त्या नर्सला ती फोन मागते आणि तिला नंबर विचारते त्या रुचाला, आणि मग ती रुचा नंबर सांगते. सायली फोन लावते आणि तिच्याजवळ म्हणजे स्वतःच बोलते ती आधी आणि सांगते की अहो तुमची मुलगी आहे ना ती रस्त्यात हरवली होती आणि इथे सिटी हॉस्पिटलमध्ये मी तिला आणलं आहे, ॲडमिट केलं आहे तिला, तुम्ही इथे याल का लवकर प्लीज. आणि तिकडनं म्हणजे संतोष असतो, पण सायलीला माहिती नाही आहे ना की ती संतोषची मुलगी आहे. तिने तिला अननोन म्हणूनच ट्रीट केलं आहे, पण माणुसकीच्या नात्याने ट्रीट केलं आहे. खरं तर हा संयोग त्यांनी छान दाखवला असो. पण आता इकडे प्रिया चान्स सोडते का मोठेपणा मिरवायचा? काय गं पूर्णाजी, बेल नाहीये, एवढ्या साध्या गोष्टीसाठी माझ्या घरातली पूजा थांबणार आहे का? काय गं कल्पना मामी, तू हक्काने मला कुठलीच जबाबदारी देत नाहीस, पण मी मात्र माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडणार. पूर्णाजी लगेच म्हणतात, अगदी वेळेत आलीस ग बाई. लगेच प्रिया म्हणते, मीच नाही आले, येताना पानं सुद्धा घेऊन आले बेलाची, घ्या हं गुरुजी पूजेसाठी पानं. मग लगेच पूर्णाजी म्हणतात, बाई शेवटी अडचणीच्या वेळेला तूच उभी राहिलीस ग. आणि ही बेल आणायच्या निमित्ताने बाहेर पडली, तिचा अजून पत्ता नाहीये. अश्विन म्हणतो, अगं असं काय करते ग पूर्णाजी, बाहेर काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल म्हणून वहिनीला उशीर होतोय. लगेच ही पूर्णाजी म्हणते, तू गप्पा बैस रे. अस्मिता लगेच म्हणते, अजिबात नाही हं, आज देवाच्याच मनात होतं तन्वीच्या आणलेल्या पानाने अभिषेक व्हावा, तुझी लाडकी वहिनी बघ बाहेर कशी उंडारती अजून. प्रेक्षकांनो, या दोघींना निमित्तच हवंय सायलीने अभिषेक न करण्याचं असं दिसतंय. आता लगेच या पूर्णाजी म्हणतात, अर्जुन अभिषेकाला सुरुवात कर. लगेच अर्जुन म्हणतो, अगं अभिषेक तर कपलने करायचा असतो ना. मग पूर्णाजी म्हणतात, काही गरज नाहीये तुझ्या बायकोसाठी थांबायची, अर्जुन आज तू एकट्यानेच अभिषेक कर आणि महाआरती सुद्धा तू एकट्यानेच करणार आहेस. अर्जुन बिचारा सारखा मध्ये मध्ये फोन लावत असतो सायलीला, पण तिचा फोन लागे ना. अर्जुनची अजिबात इच्छा नसते एकट्याने पूजा करायची, त्याला जोडीने पूजा करायची असते. आणि कल्पनाताईंना सुद्धा सायलीची वाट अजून बघायची असते.
पण का कोण जाणे, आता त्यांना काय माहिती बिचाऱ्यांना सायलीला का उशीर होतोय ते. इकडे आता हा संतोष दवाखान्यात पोहोचलाय आणि वॉर्ड विचारतोय, माझी मुलगी रुचा कुठल्या वॉर्डमध्ये ॲडमिट आहे. आणि त्या वॉर्डकडे हे दोघंही नवरा बायको पळत जात आहे. इकडे आता या बिचाऱ्या कल्पनाताई कन्व्हिन्स करत असतात पूर्णाजीला, अहो असं काय करताय पूर्णाई, जोडीने अभिषेक करायला हवा ना, आपण थोडा वाट बघू. प्रतापराव म्हणतात, कल्पना अगं गुरुजींना काही हरकत नाही, तू कशाला हरकत घेतीयस. शेवटी ते बाहेरचे परके गुरुजी म्हणतात, अहो खरं तर माझी हरकत आहे, अडचण असेल तर देव पण समजून घेईल ना, या घरातली सून येईल की कधीही, मग तिच्यासाठी थांबलं तर योग्यच आहे ना. मग थोड्या वेळ सगळे थांबतायत. अर्जुन पुन्हा पुन्हा सायलीला फोन करायचा प्रयत्न करत असतो. आता इकडे सायली बघते संतोष आणि त्याची बायको समोर. आता संतोषला तिने लगेच ओळखलंय. संतोष त्याच्या मुलीकडे धाव घेतो आणि विचारतो, काय झालं बाळा, तुला काही झालं तर नाही ना? मग ती मुलगी म्हणते, आई तू कुठे गेली होतीस, मी किती घाबरले. संतोष काळजीने म्हणतो, बाळा आम्ही पण खूप घाबरलो होतो. आता इकडे प्रतापरावांची तकतक चालू असती. ते म्हणतात, अजून किती वाट बघायची आहे गुरुजी. अर्जुन पण जरा वैतागलेला असतो. आता लगेच पूर्णाजी म्हणतात, हे बघा ती मुलगी आज विसरून गेली आहे, तिच्या नवऱ्याच्या घरात आज काय आहे. प्रेक्षकांनो, खरं तर ही मालिका आहे पण तरी सुद्धा बोलावंसं वाटतं, पूर्णाजी स्वतःच्याच घराचा अपमान बाहेरच्यांसमोर करताय, हे बरं वाटतंय का पूर्णाजींना? काय करणार प्रेक्षकांनो, स्वभाव असतात एकेकाचे आणि घरोघरी मातीच्या चुली असंच म्हणावं लागेल. असो, आता या कल्पना ते म्हणतात, अहो पूर्णाई मी काय म्हणते ऐका ना. तेव्हा पूर्णाई म्हणतात, काही म्हणू नको तू कल्पना, अर्जुन सुरुवात कर बरं, आपण काही थांबू नये आता त्या मुलीसाठी, ज्या व्यक्तीला या घराची कदर नाहीये तिच्याशिवाय हा अभिषेक झालेला खूप बरा आहे. आता बिचाऱ्या कल्पनाताई काय बोलणार, त्या म्हणतात, कर बाबा अर्जुन पूजेला सुरुवात. आणि अर्जुन आता पूजेला सुरुवात करतो. आणि मग हे अतृप्त आत्मे म्हणजे प्रिया आणि अस्मिता दोघी जणी फार खुश होतात हं. पण आता इकडे ना चोराच्या उलट्या बोंबा असं चालू आहे प्रेक्षकांनो दवाखान्यात. संतोष आणि त्याची बायको या सायलीला खूप बोलायला लागतात. ती संतोषची बायको म्हणते, काय गं ए, तू घेऊन आलीस का माझ्या मुलीला इथे, तुला एवढं कळत नाही की मुलगी हरवली तर तिच्या आईवडिलांना आधी शोधाव. लगेच संतोष म्हणतो, तुम्ही तिचा फायदा करून घेतलात ना, तुम्हाला काही कळतं का? हो, ती पॅनिक झाल्यावर तिच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी होतो, तिला चक्कर येते, तिचा रक्तपुरवठा कमी होतो, तो सगळ्याचा फायदा घेऊन तुम्ही स्वतःचा स्वार्थ साधला ना. आता मध्ये त्यांनी असा खूप सस्पेन्स दाखवलाय. इकडे अर्जुन पूजा करतोय, तिकडे संतोष आणि त्याची बायको सायलीला बोलताय. सायली संतोषला म्हणत असते की अहो तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेताय. आता संतोष म्हणतो, तुमच्यामुळे माझ्या मुलीला काही झालं असतं तर कोण जबाबदार होतं? मग तो डॉक्टर येऊन सांगतो की हे बघा, या मॅडमनीच तुमच्या मुलीचा जीव वाचवलाय. मग संतोषची मुलगी पण म्हणते की हो बाबा, या ताईने माझे खूप लाड केले, माझी काळजी घेतली, तिला तुम्ही प्लीज बोलू नका. डॉक्टर म्हणतात, कुठलाही संबंध नसताना ह्यांनीच तिला इथे ॲडमिट केलं. सायली म्हणते, संतोष दादा माझ्यावर विश्वास ठेवा, मी इथे तिला आणलं तेव्हा मला माहिती नव्हतं ही तुमची मुलगी आहे, आणि मला माहीत असतं ना तरी मी हेच केलं असतं. त्या क्षणी ना मला एवढंच दिसत होतं की एक लहान मुलगी भर रस्त्याच्या कडेला बेशुद्ध पडली आणि तिला उपचाराची गरज आहे आणि आमच्या स्वार्थासाठी आम्ही तिचा वापर करायला मी आणि अर्जुन सुभेदार क्रूर नाही आहोत. असो, काळजी घ्या तुम्ही तिची. सायली आता जायला निघते पण ती पुन्हा वळते आणि ह्या संतोषची मुलगी तिच्याकडे बघत असते. तर आता सायली म्हणते, काय हो संतोष दादा, तुमची मुलगी तुमच्यापासून काही मिनिटं दुरावली तर तुमचा जीव किती कासावीस झाला. मग विचार करा, एखाद्याच्या वडिलाचा गुन्हा नाहीये आणि त्यांना जेलमध्ये टाकलं जातंय हे बघून अर्जुन सुभेदारांचा जीव पण कासावीस झालाच असेल ना. किती अस्वस्थ झाले होते ते. आपल्या माणसासाठी आपला जीव कसा तुटतो हे नाही कळते का तुम्हाला? आता सायलीने ह्या संतोषला त्याच्या चुकीची जाणीव करून दिली आहे. पण आता इकडे मात्र अर्जुनरावांची पूजा संपन्न झाली. सगळेजण पूजा झाल्यावर हर हर महादेव म्हणून घोषणा करतात. लगेच आता इकडे पूर्णाजी म्हणतात, बघ कल्पना, बरं झालं ना आपण त्या मुलीसाठी थांबलो नाही. बघ अभिषेक पूर्ण झाला तरी तिचा अजून पत्ता नाहीये. आता इकडे या प्रियाची वकिली करायला म्हणजे तन्वीची वकिली करायला अस्मिता आहेच. लगेच अस्मिता म्हणते, नशीब आपली तन्वी वेळेत बेल घेऊन आली, नाहीतर आज पूजेचा मुहूर्तच चुकला असता. तर प्रेक्षकांनो, अर्जुन सारखा फोन करत असतो सायलीला, पण तिचा फोन काही लागेना. आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू आज पूर्ण केला आहे. आणि पुढे आपण बघतोय संतोष सायलीने केलेल्या उपकाराची जाणीव ठेवून तो पेनड्राईव्ह तिला देतो आणि त्यातले पुरावे सगळे काही आहेत म्हणजे महिपतच्या विरोधात हे तिला सांगतो. आता सायली ते पुरावे अर्जुनपर्यंत पोहोचू शकेल का, कारण साक्षीने हे सगळं बघितलंय. कारण आता पुढे सायली किडनॅप होते की काय, हा चैतन्य तिला वाचवतो का, म्हणजे असे बरेच सस्पेन्स आहे प्रेक्षकांनो आणि त्यावरून तुम्हाला बरेच फेक रिव्ह्यू पण येतीलच. पण खरं जे झालं असेल ते ऐकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि ह्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका. हं, धन्यवाद.